बहीण भावाचं नातं हे जगावेगळं असतं. या नात्यात काळजी, प्रेम, जिव्हाळा आणि आपुलकी असते. बहीण भाऊ एकमेकांबरोबर किती भांडत असले तरी ते क्षणभरही एकमेकांशिवाय राहत नाही. सोशल मीडियावर बहीण भावाचे कधी मस्ती करतानाचे तर कधी खेळतानाचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. चिमुकल्या बहीण भावाचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण सध्या एका वृद्ध बहीण भावाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही भारावून जाल. काही लोकांना त्यांचे बहीण भाव आठवतील. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हायरल व्हिडिओमध्ये दोघे वृद्ध बहीण भाऊ दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक वृद्ध आजोबा खाली बसलेले आहेत आणि त्यांच्या पायावर डोकं ठेवून त्यांची वृद्ध बहीण झोपलेली आहे. बहीण भावाचा हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, भाऊ हा फक्त भाऊ नसतो, तो सुखदुःखांचा साथीदार असतो. बहीण भावाच्या नात्यातील प्रेम, काळजी, जिव्हाळा वयानुसार वाढत जातो. हा व्हिडिओ पाहून कोणीही भावूक होईल. सुंदराबाई 1948 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, सुखदुःखांचा साथीदार. या व्हिडिओवर अनेक युजर्सने प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरने लिहिलंय, निस्वार्थी प्रेम ही शेवटची पिढी, आजकाल नाते निभवायला वेळ नाही कोणाकडे. तर एका युजरने लिहिलंय, शेवटची पिढी. आणखी एका युजरने लिहिलंय, बहीण नसल्याची किंमत त्याला विचारा ज्याला बहीण नसते. एक युजर लिहितो, बहीण भावाचं नातं खूप भारी असतं, पण काही जणांना भेटत नाही. काही लोकांना भाऊ नसतो तर काही लोकांना बहीण नसते.